यहाँ मंदिर में दाना चुग चिड़िया मस्जिद में पानी पीती है. यहाँ मंदिर में दाना चुग चिड़िया मस्जिद में पानी पीती है. यहाँ बुद्ध के उपदेश, ईसा मसीहा के बलिदानों की गाथा घर घर सुनाई जाती है. मैंने सुना है यहाँ राधा रानी की चुनरी कोई सलमा बेगम सिलती है. मैंने सुना है यहाँ राधा रानी की चुनरी कोई सलमा बेगम सिलती है. फिर भी क्यों हो गए हम जुदा जुदा, आज जोड़ने की बात होती है, आज जोड़ने की बात होती है. आसाम की चाय हो या दक्षिण के मसाले, विदेशियों को आकर्षित करती वैष्णो देवी में चढ़ाई नारियल की मूर्ति केरल और दक्षिण जैसे राज्यों से होती, फिर भी क्यों हो गए हम जुदा जुदा, आज जोड़ने की बात होती है, आज जोड़ने की बात होती है. नमस्कार आयोजक, परीक्षक व माझ्या स्पर्धक मित्रांनो, मी स्पर्धक तनुजा गजेंद्र पाटील या व्यासपीठावर विषय सादर करत आहे, महाराष्ट्रासह देशात वाढत्या जातीवादाचे तरुणांवर होणारे परिणाम. मित्रांनो, मला जर कोणी विचारलं ना, देव प्रकट झाला खरंच? तो म्हणाला तुझी काहीतरी एक इच्छा पूर्ण करतो, एक काहीतरी सांग. मी म्हटली या देशात ना लॉक स्टॉक अँड बॅरल जाती व्यवस्थाच संपव. माणसाची ओळख, तू कोणता आडनाव घेऊन जन्माला आला, तुझी आई कोण, तुझा बाप कोण, तुझे पूर्वज कोण होते, तुझा कातडीचा रंग काय, यावरून नाही पाहिजे. अरे प्रत्येक माणूस बुद्धिमान आहे आणि त्याची बुद्धी ओळखून योग्य क्षेत्र निवडण्याचा हक्क आणि कर्तव्य हे प्रत्येक माणसाला आहे. ही समता आपण निवडलेल्या क्षेत्राची गुणवत्ता साध्य करून दाखवायची. या एक्सलन्स आणि क्रिएटिव्हिटीची उंची माणसाचं मोजमाप जातीने नाही, संकुचित अर्थाने नाही, धर्मपंथाने नाही, माणसाचं मोजमाप माणूस म्हणून झालं पाहिजे. अशी समाजव्यवस्था मला असं वाटतं की भारताच्या इतिहासातील सर्वात श्रेष्ठ क्रांती असेल. आजचं भारतासमोरचं सगळ्यात मोठं आव्हान कोणतं? ते म्हणजे जाती व्यवस्थेच्या चिरफाळ्या, वर्गविग्रह. अरे जातीवर चालणारे दुकानं, ते दुकानं चालवण्याकरिता जाती व्यवस्थेला बळ देत आपण लोकशाही स्वीकारली. याचे जे भलेबुरे परिणाम असतील हे आपल्याला राजकारणातून दिसून येतात. हे आपल्याला फोडणार आहे. आजचा भारतासमोरचा सगळ्यात मोठा शत्रू कोणता? पाकिस्तान नाहीये बरं का, चीन पण नाही आणि अमेरिका वगैरे तर नाहीच नाही. आजचा भारतासमोरचा सगळ्यात मोठा शत्रू आहे जाती व्यवस्था. आज काही स्वार्थी घटकांना देशाचे ऐक्य मोडायचे आहे. धर्म, भाषा किंवा प्रादेशिकतेच्या नावाखाली ते देश तोडण्याचा प्रयत्न करत आहे. आजची तरुणाई ही जातीवादामुळे बिघडत चाललेली आहे. आजची तरुणाई ही हिंसेच्या आहारी गेली आहे. आजची तरुणाई ही हिंसेच्या आहारी गेली आहे. याचे एक उदाहरण मी तुम्हाला सांगू इच्छिते. 15-20 लोकांच्या जमावानं 4 कुत्र्यांच्या अंगावर रॉकेल टाकून जिवंत झालं आणि 16 कुत्र्यांना अन्नात विष देऊन मारलं. अहो कुत्र्यांचं सोडाच हो. आधीच्या महिन्यात नांदेडमध्ये पाठीवर पाय देऊन आलेल्या सख्या भावानेच बहिणीच्या पोटात चाकू खुपसून तिचा खून केला. तो मग गर्दी जमा झाली, पण एकाही माणसाचा हात त्या माते फिरू भावाला थांबवू शकला नाही. अरे, थांबवणार तरी कसा ना? हे तर या घडलेल्या घटनेचे मोबाईलमध्ये प्रक्षेपण काढण्यात व्यस्त होते. घटना क्रमांक 3. रस्त्याच्या बाजूच्या झाडीत दोन जणांवर खुनी हल्ला झाला. मित्राचा जीव गेला. मुलगी जीवाच्या आकांतानं अर्धमेल्या रक्त बंबाळ अवस्थेत गुडघ्यावरून सरकत सरकत मदतीची याचना करत होती. अहो, कुत्र्यांना जाळताना, बहिणीला तडफडून तडफडून मारताना आणि अर्धमेल्या रक्तबंबाळ अवस्थेत मदतीची याचना करताना मदतीचा हात पुढे देऊन माणुसकीची जात निभवणारा एकही मायकालाल तिथे हाजीर नव्हता. तिथं या जातीवादामुळे मदतीचा हात न पुढे करणारा माणूस गैरहजर होता. आज राष्ट्रात जातीवादामुळे मुली बायकांवर अत्याचार, अन्याय, बेरोजगारी. आपण त्या राष्ट्रातील गुपिते परदेशात विकली जाऊ नये. मी म्हणजे राष्ट्र आणि राष्ट्र म्हणजे मी, अशी एकात्मतेची भावना प्रत्येकाच्या मनात दृढ झाली पाहिजे. जाता जाता मला एक तुमच्यासमोर कविता सादर करावीशी वाटते. शिकवण आम्हा शिवप्रभूंची, अरे वैर ना आमची कुठल्या जातीशी ना कुठल्या पंथाशी, ना जोडली आहे आमच्या मराठी मातीशी, या मराठी मातीशी. पाईक आहोत आम्ही हिंदवी स्वराज्याचे, भक्त आहोत छत्रपती शिवरायांचे. शिकवण आम्हा शिवप्रभूंची, शिकवण आम्हा शिवप्रभूंची. प्रेमाचे नाते असू द्या प्रत्येक जाती धर्माशी, प्रिय आहे आम्हास मोहम्मद पैगंबर, येशू ख्रिस्त आणि गौतम बुद्ध. शांती हवी आहे आम्हास, नको कोणासोबत युद्ध, कारण आम्ही आहोत छत्रपती शिवरायांचे मावळे. एकामेकाच्या साथीने करू विजय भारताचे सोहळे, विजय भारताचे सोहळे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.